मंडळी, कशा आहात सगळे? मी वेदिका परब Soulful Cooking चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवलेल्या कोकणातील प्रसिद्ध असे पारंपरिक पद्धतीने नागपंचमी दिवशी प्रत्येकाच्या घरात कोकणामध्ये हा पदार्थ बनवला जातो, तो म्हणजे पातोळ्या. हा बघा छान झालेला आहे, मस्त अगदी गरम आहे, आत्ताच काढलेले आहेत. छान असा छोटे छोटे टिप्स सांगितलेले आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा छानच आहेत, मस्त आहे बघा, लुसलुशीत एकदम झालेले आहेत. एक कटिंग करून दाखवते तुम्हाला. आणि ह्या अशा हळदीच्या पानांमध्येच देतात खायला. वाव, हवं असेल तर तुपाची अशी धार सोडली तरी चालेल, काही जण तुपाची धार पण सोडतात. हे बघा छान असे मस्त असे झालेले आहेत तयार. पूर्णपणे आपण सारण भरलेलं आहे त्याच्यामध्ये. चला रेसिपी आपण स्टार्ट करूया, बनवून घेऊया. त्यासाठी मी हा एक अख्खा नारळ मी फोडून घेतलेला आहे. हे मी ड्रायफ्रुट्स पण याच्यामध्ये टाकलेले आहे. हा पूर्ण एक कप एवढं झालेला आहे. त्यानंतर पाऊण कप पाऊण कप एवढं गूळ घ्यायचं आहे. थोडंसं मी हे तूप टाकते. हे ड्रायफ्रुट्स थोडेसे असे भाजून घ्यायचे आहेत. मी हे ना आज सकाळीच जरा थोडंसं नारळ खोवून घेतलेला, टाईम होता तर, आणि डब्यामध्ये भरून ठेवला. एक वाटी एवढा आहे, एक कप एवढं व्यवस्थित चांगलं असं परतवून घ्यायचंय भाजून. त्यामध्ये टाकायचंय गूळ, पाऊण वाटी गूळ. एक कप जर नारळाचा किस असेल, अख्ख्या नारळाचा किस घेतला, आता किस कसं कमी जास्त होऊ शकतो. नारळ तुमचा कसा आहे, जाड आहे, कधी कधी पातळ निघतो, कधी कधी जाड निघतो, हे ना, त्याच्यावरती असतं. आणि इथे मी गूळ घेतलेला आहे पाऊण वाटी एवढं. मी कपाणी मापून घेतलेलं आहे, फक्त हे डब्यामध्ये भरून ठेवलेलं आहे, कारण ही तयारी मी ना सकाळी जरा मला टाइम होता तर मी हे करून घेतलं. लो फ्लेम करून आहे ना व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. एक वाटीला पाऊण वाटी एवढं प्रमाण एकदम ठीक आहे. हे मी थोडंसं वरून असं टाकते. जास्त जर गोड हवं असेल ना तर तुम्ही टाकू शकता. मी ते तेवढंसंच गोड राहिलेलं म्हणून मी टाकते ते. हे चांगलं असं मस्तपैकी आपण मिक्स करून घ्यायचंय. गूळ पूर्णपणे असं वितळेल आणि मग खोबरं मिक्स करायचंय. हळूहळू खोबरं गूळ कसं वितळायला बघा चालू झालंय आणि मग खोबऱ्यामध्ये छानपैकी असं मिक्स होईल ते. त्यानंतर मग मी टाकणार याच्यामध्ये वेलची आणि जायफळची पूड टाकणार आहे. ड्रायफ्रूट टाकलेले आहे ते पण आता ना यामध्येच व्यवस्थित चांगले परतवून घ्यायचे आणि छान असं सारण मस्त तयार करून घ्यायचंय. जसं आपण सेम मोदकाचं करतो तसंच. पण काही जणांना सारणाचं पण कसं माप माहिती नसतं. गूळ जर जास्त झाला तर ते कसं चिकट होतं एकदम सारण हे, तर त्यासाठी कसं प्रमाण एकदम व्यवस्थित असायला हवं. तर हे मी ना व्यवस्थित असं करून घेते गूळ वितळेपर्यंत मिक्स छान असं. स्लो फ्लेमच केलेली आहे, जास्त फास्ट फ्लेम नाही करायची आहे, नाहीतर ते जळू शकतं. आता गोड ना तुमच्यावरती आहे, जर तुम्हाला जास्त हवं आहे तर गोड तुम्ही म्हणजे तसं टाकू शकता, पण हे प्रमाण योग एकदम परफेक्ट आहे प्रमाण. छान असं मस्तपैकी मी हे मिक्स करून घेते मी. हे बघा, मी छान असं परतून घेतलंय, मस्त असं मिक्स झालेलं आहे. मी ना हे जे गोळ गुळाचे हे दोन खडे टाकलेले ना ते बघा काढून घेतले, कारण हे ना मला जरा घट्ट वाटतंय, ते विरघळायला विरघळायला ना खूप टाइम लागेल आणि म्हणून आणि गोड पण जास्त होईल म्हणून मी काढून ठेवले ते. हे बघा छान असं मस्तपैकी मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये ना मी वेलची आणि जायफळची पूड घालते, एक चमचा एवढी, छान असा मस्त सुगंध येतो. आणि ड्रायफ्रूट जे मी घातले आहेत ते ऑप्शनल आहेत, कोणाकोणाला आवडतात कोणाला नाही तर नाही घातले तरी चालते, प्लेन पण करतात काही जण, पण हे कसं एक दाताखाली येतं ना ते छान वाटतं म्हणून घालते. आणि हे कसे आपण पातोळे करणार आहोत ना, तर त्या पातोळ्यामध्ये कसं माहितीये असे फोल्ड करणार आहेत, त्याच्यामध्ये मोदकामध्ये कसं फुटण्याची शक्यता असते पारी, पण ह्याच्यामध्ये फुटू शकत नाही म्हणून ड्रायफ्रुट्स घातले तरी चालेल. आणि मी हे मोठे मोठेच घातलेले आहेत, हे बघा तसं एवढा काही फरक पडत नाही. आणि मी जायफळ आणि वेलचीची पूड आहे ना करून ठेवते नेहमी, म्हणजे कशी अशी आयत्या टायमाला आपल्याला घालायला भेटते. तर हे झालेलं आहे सारण आता छान असं. आता हे पूर्णपणे थंड करून घ्यायचंय, थंड करून नंतर आपण त्याच्या पातोळ्या करू. ते आता ना सर्वप्रथम आपण उकड काढून घेणार आहोत तांदळाच्या पिठाची. त्याच्यासाठी मी हे पाणी मी ठेवलेलं आहे गरम करत, चांगली एक उकळी यायला द्यायची आहे. मी ह्या भांड्याने घेतलेलं आहे पाणी एक कप एवढं, एक आणि तेवढंच आहे एक कप एवढं तांदळाचं पीठ. हे तांदळाचं पीठ ना मी तांदूळ स्वच्छ धुतले आहेत आणि पूर्णपणे व्यवस्थित ते सुकवले. सुकवल्यानंतर ते दळून आणलेत आणि मग ते पीठ वापरते, जे आपण भाकरीला नॉर्मल वापरतो ना ते तेच पीठ मी वापरते. आता चांगली एक उकळी येते, चांगली उकळी यायला द्यायची आहे. थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे.
काय काय जण ना काकडीच्या पण करतात, काकडी किसून. आणि ना थोडंसं ना एक चमचा पण नाही बघा, थोडंसं तूप घालायचंय. नाही घातलं ना तरी पण चालेल, जास्त घालू नका पण. हे तसं छान असं आणखीन एक जरा थोडीशी उकळी आली की थोडं थोडं करून तांदळाचं आपल्याला पीठ घालायचंय. मी डायरेक्ट व्हिडिओ शूट करायला घेतलाय, साहित्य दाखवलं नाहीये कारण व्हिडिओ ना खूप नाहीतर मोठा होतो. तर चांगली एक मस्तपैकी उकळी आलेली आहे. आता आपण यांना पीठ घालून घ्यायचंय आणि छान असं मस्त ढवळून घ्यायचंय व्यवस्थित. लक्षात ठेवायचंय माप एका भांड्याला, म्हणजे जे पण जो तुम्ही घरामधला जर समजा कप घेतला, जे भांडं घ्याल ते एका कपाला एक कप एवढं पाणी बस. हे असं छान असं मिक्स करून घ्यायचंय. आणि मी जरा हे मोठं भांडं घेतलंय पसरट असं, जेणेकरून कसं व्यवस्थित ना ते मिक्स होईल. हे बघा छान असं मस्त झालेलं आहे. आणि हे जरासं थोडं वाफ काढायची, त्याला झाकून ठेवायचंय दोन मिनिटासाठी. एकदम आता कमी गॅस करायची आहे. उकड चांगली आली ना की आपले ह्याची आपण मोदक पण करू शकतो. हे बघा एकदम परफेक्ट प्रमाण आहे. आता मी ना एकदम मंद गॅसवरती पाच मिनिटासाठी फक्त वाफ काढून घेणार आहे आणि बंद करणार आहे गॅस. त्याच्यानंतर थोडंसं असं कोमट असे असेल ना तेव्हा मळायला घ्यायचंय, एकदम थंड नाही करायचंय. झालेली आहे, गॅस मी बंद करते आणि असंच ठेवून देणार आहे आता. आता ही जे उकड आहे ना थोडंसं हे बघा गरम आहे, लगेच आता मळून घ्यायची. आणि जर समजा पाण्याचं पाणी हवं असेल तर थोडासा पाण्याचा असा हात लावायचा आहे आणि मळून घ्यायचंय. गरम गरम थोडंसं ना कोमट असेपर्यंतच हे करून घ्यायचंय ते, नाही तर नंतर ना ताट होतं ते पीठ. एकदम असं आपण चपातीचं कसं मळतो भाकरीचं तसं, पण हे खूपच गरम आहे, थोडंसं थंड व्हायला देते, नंतर मग मळून घेते मी.
थोडासा तेलाचा हात लावायचा आहे थोडासा, आणि जर लागलं पाणी तर पाणी घ्यायचं आणि मळायचं आहे. हे खूप गरम आहे, वाफा निघतात आहे, हात भाजतोय. थोडंसं थंड होऊन दे. आता हे बघा थोडंसं असं थंड झालेलं आहे, एकदम पण नाही, जरा कोमट आहे, पण आता पर्याय नाहीये, मळून घ्यावं लागणार ते. व्यवस्थित असं छान मळ मळून घ्यायचंय. पीठ तुम्ही जसं मळून घ्याल ना व्यवस्थित, आणि पीठ हे भागवलं ना ते खूप महत्त्वाचं असतं ह्याच्यासाठी, एकदम पात सॉफ्ट एकदम नरम अशा पातोळ्या बनण्यासाठी. मोदकाचं पण तसंच असतं, सेम पीठ भागवण्यावरती असतं. आता आपण जे पीठ भागवलं तसं हे बघा, पाण्याचा वापर नाही केला तरी चालेल, व्यवस्थित होतंय ते. हात मी स्वच्छ धुवून घेतलेले, हाताचा वापर करायचा आहे तर हात स्वच्छ धुवून घ्यायचे. हे बघा छान असं मस्तपैकी थोडंसं पाच मिनिटं असं पीठ अजून थोडंसं असं मळायचं आहे, व्यवस्थित मळते मी, मळून घेते. आपलं छान असं मस्तपैकी पीठ असा मळून तयार आहे. आता आपलं इथे पीठ छानपैकी मळून तयार आहे, हे सारण तयार आहे, मस्तपैकी थंड झालेलं आहे हे. आता आपण ह्याच्या पातोळ्या बनवायला घेऊया. मस्त झालेलं आहे, थंड झालेलं आहे सारण हे. पातोळ्या करताना सगळ्यात महत्त्वाची असतात ही ती ही हळदीची पानं. आता ही मी हळदीची पानं इथे मुंबईमध्ये कशी गावी अशी चांगली ताजी भेटतात. आता मला मी ही काल आणलेली तर थोडीशी हे झाली आहे, सुकली आहे, पण ठीक आहे, छान लागतात, पण ओरिजिनल हवी ही अशी असतात. तर आता मी ना ह्याचे ना दोन भाग, कारण ही मोठी आहेत पानं, दोन भाग आहे ना कैचीने अशी करून घेणार आहे. अशीच मी सगळे हे करून घेतलेली आहेत. आता आपण ह्याच्या पातोळ्या बनवायला घेऊया. त्यासाठी मी काय करणार आहे, एक गोळा घेणार आहे. इथे मी एक पान ठेवते. मी एका साईडला ना पाणी ठेवलेलं आहे उकळायला. आता काय करायचंय, हे बघा गोळा घेतलाय हा एक, छान झालेला आहे मस्त. थोडंसं तेल लावून घ्यायचंय. गावी कसं माहितीये, कोकणामध्ये सगळ्यांच्या घरोघरी नागपंचमीच्या दिवशी हे केले जातात. तेल लावू शकता तुम्ही, तूप लावू शकता, बोटाने पण थापू शकता. असं पातळ असं धरून थापायचं हे, जसं आपण भाकरी थापतो ना तसं.
पूर्ण पानभर व्यवस्थित असं छान असं हे मी थापून घेतलेलं आहे. आता मी एक दुसरी पण एक ट्रिक दाखवणार आहे लाटण्याने करायची. आता हे जे सारण आहे ते एका साईडला असं भरायचं आहे. एकदम सोपं आहे, ज्यांना मोदक वगैरे येत नाही ना त्यांनी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघायची. आणि काय करायचंय, हे आहे ना एका साईडला असं दुमडायचं हे व्यवस्थित. तुम्हाला सारण जसं हवं आहे जेवढं तेवढं कडेपर्यंत घेऊ शकता तुम्ही. आणि व्यवस्थित दाबून घ्यायचंय, बघायचंय. पाणी लावायची काही गरज नाही आपल्याला. हे बघा छान असं हे करायचंय. इथे जरासं फाटलंय पण ते फाटलं तरी पण काय थोडंसं असं हे झालेलं आहे तरी पण काय हे नाहीये, कारण वरून असं पान येणार आहे. आणि आपल्याला हे आता अशी पानं करून आहे ना उकडायला ठेवायचं आहे. मी एका साईडला पाणी गरम करत ठेवलेलं आहे, अशी मी करून घेते. हे बघा. आणि खायला पण देताना ना असं अक्कच पाण्यासकटच देतात. हवं असेल तर हे बघा एक्स्ट्रा चालय, हवं असेल तर ते कट करून पण तुम्ही टाकू शकता. थोडंसं असं आलेलं आहे ते नाही टाकलं तरी पण चालेल. अजून एक दाखवते. हळदीची पानं ना ही खूप म्हणजे छान वेळ आली आहे, वास येतोय म्हणजे असं पानं तोडते ना मी तर ना त्याचा ना वास येतोय छान असा सुगंध हळदीच्या पानांचा ओरिजिनल. गावी पण तशी मिळतात, मुंबईमध्ये पण आहे ना काही लोक ना म्हणजे बनवणारी लोक बनवतात हा पातोळ्या हा पदार्थ. शक्यतो सगळ्यांच्या घरी होतोच, जे मालवणी लोक आहेत कोकणामधली त्यांच्याकडे. हे बघा असं जर ना हाताने जर नाही ना थापायला जर होत असेल तर डायरेक्ट लाटण्याने पण केलं ना तरी पण चालेल. उकड जर आपली व्यवस्थित आलेली असेल ना तर ते एकदम व्यवस्थित होतं. थोडंसं खाली घेते मी.
पण पातळ हवी याची पारी. असं नाही ना लांबट असं हे करायचंय, आकार नसेल तरी पण चालेल त्याला, की असं याचं असं हे नाहीये की हे गोलच हवं किंवा असं हवं, असं काहीच नाहीये. पातळ ना प्लास्टिकची पिशवी ठेवून जरी केलात ना वरती तरी पण चालेल. हे बघा, अगदी सोपी पद्धत आहे, कोणीही करू शकतं हे. कडेपर्यंत असं व्यवस्थित भरायचं आहे आणि खूप छान लागतो हा पदार्थ, खरंच मस्त लागतो. व्यवस्थित असं ना भरून घेतल्यावर अशी फोल्ड मारायची आहे आणि चिटकवून घ्यायचे बस. आता मी पाणी उकळत ठेवलेलं आहे, असंच मी सगळे करून घेते आणि मग बघायचं एकदा व्यवस्थित ते साईड चिटकले की नाही. नाही चिटकले असेल तर असे चिटकवायचे साईड साईडनी आणि मग असे ठेवायचे. ठीक आहे, मी असे सगळे करून घेते. इथे मी पाणी उकळत ठेवलेलं, आता पण आहे ना या पातोळ्या आहेत ना ठेवून घेऊया आणि दहा ते पं दहा ते पंधरा मिनिटं असे व्यवस्थित त्याला उकडून घ्यायचे. आता हे ना एकावरती हे बघा, हे पिकलेलं पान होतं, एकावर एक जरी ठेवलात ना तरी काही होणार नाही त्याला. व्यवस्थित छान असं मस्तपैकी उकडून येणार आहे. आता सगळे मी असे ठेवून घेते आणि दहा ते पंधरा मिनिटं ठेवायचं आहे. एवढ्या मापामध्ये हे बघा मी एकावर एक ठेवते. आता हे दहा ते पंधरा मिनिटं ठेवायचंय. वाफ काढून घ्यायची छानपैकी असं मस्त शिजवून घ्यायचं. याला झाकण मारायचं वरती. आता फास्ट फ्लेम करते मी, कारण माझा हात भाजत होता म्हणून मी कमी केलेली फ्लेम. पंधरा मिनिटं झालेले, मी आत्ताच गॅस बंद केलेला आहे. हे बघा छान असे मस्तपैकी तयार झालेले आहेत. थोडंसं थंड करते आणि मग काढून घेते.